Hello guys, welcome back to my YouTube channel. तर तुम्हा सर्वांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आमच्या घरी ना दादाची केळवण ठेवण्यात आलेले आहे. खूप मोठं नियोजन केलेलं आहे आम्ही. बाहेर ना मंडप लावला आहे, मी तुम्हाला दाखवतेच. आणि जेवणासाठी पलीकडं स- व्यवस्था केलेली आहे. तर चला तुम्हाला आधी दाखवते. हे पहा, इथं आपला मंडप लावण्याची तयारी चालू आहे. पूर्ण झाल्यावर नक्कीच दाखवेल. कसा वाटतोय नक्की सांगा. तिथं स्टेज केलेलं आहे तिथं. आणि हे आपलं छोटंसं गार्डन. हे इथं आपलं किराणा आणलेलं आहे. भाजीपाला आता घेऊन आले तर मस्तपैकी वांगे आणले. आता आम्ही रांगोळी काढण्यासाठी आलेलो आहेत. डेकोरेशन हे पहा, एक नंबर एक नंबर झालेलं आहे. इथून दादाची एंट्री केली जाणार आहे. लाइटिंगचं काम चालू आहे मस्त. ए रांगोळी मस्त काढा, छान आली पाहिजे. डेकोरेशन दाखवते. खूप छान डेकोरेशन केलं होतं त्या काकांना. तर चला आता दादाचं आगमन होणार आहे थोड्याच वेळात. मला तर डेकोरेशन खूप खूप जास्त आवडलं. तर दादा आलेला आहे फायनली, त्याची एंट्री आहे. चला पाहूया. तर मम्मीने ऑप्शन करून घेतलं दादाचं, त्यानंतर सगळ्या फॅमिलीचं पण केलं आणि एंट्री अशी काही झाली दादाची. तर चला अशाच एक भन्नाट ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटूया. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.